आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे म्हणजे SCERT Pune यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 21 मे 2025 ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, वरिष्ठ वेतन श्रेणी निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण बाबतच्या सूचना. या ठिकाणी सूचना आलेल्या आहेत. त्या सूचना कोणकोणत्या या ठिकाणी आपण पाहूया. पहिला मुद्दा असा आहे बघा, प्रशिक्षण पूर्व तयारी. यातील ठळक मुद्दे आपण घेऊया. तालुकास्तर प्रशिक्षणार्थी संख्येनुसार 2 ते 3 तालुके एकत्र करून पुरेशा प्रमाणात सुविधा असणारे प्रशिक्षण स्थळ निश्चित करावे. एका प्रशिक्षण ठिकाणी किमान एक वर्ग म्हणजे 50 प्रशिक्षणार्थीसाठी एक वर्ग आणि कमाल 4 वर्ग 200 प्रशिक्षणार्थी या मर्यादित नियोजन करावे. स्तरनिहाय व प्रशिक्षण प्रकारनिहाय वर्गांची निश्चिती करावी. प्रशिक्षणार्थ्यांना देण्याचे वाचन साहित्य सुलभासाठीचे घटक संच पुरेशा प्रमाणात आले आहेत याची खात्री करावी. प्रशिक्षणार्थी संख्या लक्षात घेऊन सर्व भौतिक सुविधेचा असे सर्व योग्य प्रशिक्षण स्थळ निश्चित करावे. उदाहरणार्थ LCD projector असलेले वर्ग, स्मार्ट क्लासरूम वर्ग. प्रशिक्षण हे उन्हाळी काळात असल्याने प्रशिक्षणाच्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची, पंखे, योग्य बैठक व्यवस्था, महिला व पुरुष स्वच्छतागृहाची व्यवस्था करण्याची जबाबदारी प्रशिक्षण केंद्र संचालकाची राहील. केंद्र व राज्य सरकारने उन्हाळ्याविषयी निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काटेकोर पालन करण्यात यावे. प्रशिक्षण स्थळी प्रशिक्षणाच्या संख्येच्या प्रमाणात किमान 4 प्रशिक्षणाच्या मागे एक संगणक कक्ष उपलब्ध असावा. प्रशिक्षण स्थळी सक्षम इंटरनेटची सुविधा असावी, म्हणजे फुल नेटवर्क फुल असावे. PPT दाखवण्यासाठी LCD प्रोजेक्टरची म्हणजे व्हिडिओ ऑडिओ सोय प्रशिक्षणाच्या ठिकाणी करावी. प्रत्येक कक्षात एक LCD projector असणे आवश्यक आहे. या ठिकाणी आपण ठळक मुद्दा या ठिकाणी पाहूया. प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी प्रशिक्षणार्थ्याला पुढील सूचना पत्राद्वारे निर्गमित करण्यात यावीत. बघा, आता 2 जून ते 12 जून म्हणजे 10 दिवसात तालुकास्तरीय प्रशिक्षण होणार आहे वरिष्ठ व वेतन श्रेणीचा. तर त्याला अनुसरून हे प्रशिक्षण कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी प्रशिक्षणार्थ्याला पुढील सूचना पत्राद्वारे निर्गमित करण्यात यावेत आणि आपल्याला तसे पत्राद्वारे कळवण्यात येईल. तर काय कळवण्यात येईल? तर प्रशिक्षणाचे स्थळ, दिनांक, वेळ कळवण्यात यावे. तालुकास्तरीय प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना भोजन अल्पोपहार सुविधा नसल्याचे सूचित करण्यात यावे. म्हणजे बघा, मध्यंतरी तालुकास्तरीय प्रशिक्षणामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना भोजन अल्पोपहार म्हणजे भोजनाची व्यवस्था नाही, सुविधा नसल्याने सूचित करण्यात यावे. प्रशिक्षणाला येण्यापूर्वी स्वाध्याय लेखनासाठी फुलस्केप कागद, वही सोबत आणावी, वही आणि पेन सोबत आणावे. ऑनलाईन बहुपर्यायी प्रश्न सोडवता यावे यासाठी अँड्रॉइड मोबाईल फोन पूर्णतः चार्ज असलेला बरोबर असावा, म्हणजे आपल्यासोबत अँड्रॉइड मोबाईल सोबत घेऊन यावे.
आपण शिकवत असलेल्या विषयाची किमान पाठ्यपुस्तके, प्रश्नपत्रिका सोबत असाव्यात वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी. बघा, यासाठी साहित्य काय लागणार आहे? तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020चे पुस्तक, राज्य अभ्यासक्रम आराखडा पुस्तक, शाळा मूल्यांकन व शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉपचे पुस्तक यासारखे साहित्य परिषदेच्या संकेतस्थळावर सदर साहित्याचे वाचन करावे, म्हणजे वाचन करून यावे. आता बघा, आता प्रशिक्षणादरम्यान काय होणार आहे? बघा, प्रशिक्षणादरम्यान आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे? प्रशिक्षण नियोजनाप्रमाणे चालावे याविषयी आढावा समन्वयकामार्फत घेणे व आवश्यक सूचना देणे. प्रशिक्षणार्थ्यांना प्रशिक्षण साहित्याचे वाटप करणे व साहित्य मिळाल्याची पोच घेणे. प्रशिक्षणार्थ्यांना प्रत्येक तासिकेला उपस्थिती असल्याबद्दलची तासिका निहाय स्वाक्षरी पत्रक रोजच्या रोज प्रशिक्षण पोर्टलवर डाउनलोड करून ती प्रत्येक तासादरम्यान स्वाक्षरीसाठी उपलब्ध होईल असे पाहावे. बघा, प्रत्येक तासाला त्या ठिकाणी हजेरी लागणार आहे आपली आणि प्रत्येक तासाला हजेरी लागल्यानंतर आपली स्वतःची त्या ठिकाणी स्वाक्षरी करायला लागणार आहे, सही करावं लागणार आहे. प्रत्येक तासिकेदरम्यान स्वाक्षरी घेऊन तासिका न्याय उपस्थितीची नोंद पोर्टलवर अपलोड विहित वेळेमध्येच करावे. पुढे पाहूया तासिकेनंतर घेतल्या जाणाऱ्या बहुपर्यायी चाचणी. बघा, तासिकेनंतर बहुपर्यायी चाचणी आहेत. ऑनलाईन सुलभागाच्या तासिकेबद्दलच्या प्रत्याभरणासाठीची लिंक उपलब्ध करून दिली असेल, त्या दृष्टीने चाचणी होईल असे पाहावे. केंद्र संचालकाने प्रत्याभरणाचे विश्लेषणावर सुलभकांना वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करावे. प्रशिक्षणाच्या शेवटी, बघा, प्रशिक्षणाच्या शेवटी म्हणजे 10व्या दिवशी लेखी चाचणीचे नियोजन परीक्षे पद्धतीने करावे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर विविध नमुन्यात प्रशिक्षणार्थ्यांना उपस्थिती प्रमाणपत्र देणे. प्रशिक्षणार्थ्यांना उर्वरित 5 स्वाध्याय, बघा, म्हणजे 10 दिवसाचा ट्रेनिंग संपल्यानंतर आपल्याला 5 दिवसाचा स्वाध्याय, प्रकल्प किंवा कृती संशोधन किंवा नव उपक्रम अहवाल प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 40 दिवसाच्या आत ते आपल्याला जमा करावं लागेल. डाएटमध्ये आपल्याला ते जमा करावं लागेल. आपल्या जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था जमा करण्याविषयी तारीख, वेळ याबाबत स्पष्ट सूचना देतील. हे सर्व प्रशिक्षणामध्ये समजून सांगतील. आता बघा, प्रशिक्षणानंतर काय करावं लागणार आपल्याला? प्रशिक्षण संपल्यानंतर 40 दिवसांनी प्रशिक्षणार्थ्याकडून 5 स्वाध्याय व प्रकल्प, कृती संशोधन, नवोपक्रम अहवाल जमा करून घ्यावेत. आपल्या केंद्रावरील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना कडून 5 स्वाध्याय, प्रकल्प, कृती संशोधन, नवोपक्रम अहवाल प्राप्त झाल्यानंतर आपल्या केंद्रावरील सुलभकांना तपासणी, गुणांकन आणि तक्त्यात गुणांची नोंद करण्याकरता 2 दिवसासाठी निमंत्रित करण्यात यावे.
बघा, आता प्रशिक्षण कालावधी, प्रशिक्षण खर्च. जिल्हा स्तरावर दिनांक 26 मे 2025 ते दिनांक 29 मे 2025, म्हणजे 4 दिवस. या कालावधीत 4 दिवसीय ट्रेनर ऑफ ट्रेनिंग चे आयोजन एकाच टप्प्यामध्ये करावे. नंतर बघा, जिल्हा स्तरचं ट्रेनिंग झाल्यानंतर तालुका स्तरचं ट्रेनिंग होणार आहे. बघा, ते होणार आहे तालुकास्तरीय प्रशिक्षण दिनांक 2 जून 2025 ते 12 जून 2025 या म्हणजे या 10 दिवसामध्ये या कालावधीत एकाच टप्प्यात आयोजित करावे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेस हे प्रशिक्षण होणार आहे. प्रशिक्षणासाठी प्रत्येकी 50 प्रशिक्षणाचा एक वर्ग असणार आहेत. बघा, एका वर्गामध्ये 50 प्रशिक्षणार्थीचा एक वर्ग करण्यात यावा व त्यानुसार पोर्टलवर नोंद करावी. अध्यापक विद्यालयातील अध्यापकाचे 10 दिवसाचे प्रशिक्षण हे राज्यस्तरावर जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या मार्फत आयोजित केले जाईल. याबाबतच्या सविस्तर सविस्तर नियोजन जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था पुणे यांनी करून याबाबतच्या सूचना निर्गमित करण्यात याव्यात. बघा, या ठिकाणी कला व क्रीडा शिक्षकाचे तालुकास्तरीय 7 दिवसाचे प्रशिक्षण नियमित प्रशिक्षण वर्गासोबत दिनांक 2 जून ते 9 जून एकूण 7 दिवस होईल. त्यांच्या मूल्यांकन उपस्थितीबाबतच्या नोंदी संबंधित जिल्ह्याचे ठेवावेत. तसेच विभागस्तरीय प्रशिक्षणाच्या उपस्थित राहण्यासाठी कला व क्रीडा शिक्षकांना दिनांक 9 जून रोजी प्रशिक्षण कार्यमुक्त करण्यात यावे. कला व क्रीडा शिक्षकाचे विभागीय प्रशिक्षण दिनांक, विभागीय प्रशिक्षण कधी होणार त्यांचं, तर 10 जून ते 12 जून या कालावधी विभागीय जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत आयोजित केले जाईल. संबंधित विभाग जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांनी आपल्या विभागातील सर्व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना आवश्यक सूचना निर्गमित करण्यात याव्यात. कला व क्रीडा शिक्षकांसाठी TOT आयोजन विभागा स्तरावर करण्यात यावे. बघा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांना देण्यात येणाऱ्या रकमेची बाब विभागणी या ठिकाणी खर्च दाखवलेला बघा, पुढील प्रमाणे करण्यात येत आहे. जिल्हास्तरीय प्रशिक्षकाचे प्रशिक्षण म्हणजे TOT साठी 1000 रुपये प्रतिदिन प्रति व्यक्ती या खर्च मर्यादेत वित्तीय नियमाच्या अधीन राहून करण्यात याव्यात. बघा, जिल्हास्तरीय ट्रेनर जे येणार आहेत, बघा, ट्रेनिंग होणार आहे ट्रेनरचं, त्यांना दर दिवशी 1000 रुपये, मग 4 दिवस म्हणजे 4000 रुपये का प्रशिक्षकाला. नंतर तालुकास्तरीय प्रशिक्षणाचा खर्च दिलेला बघा, केवळ सुलभक मानधनासाठी, जे आपल्याला शिकवणार आहे तालुका स्तराला सुलभक, त्यांच्यासाठी दर दिवशी 500 रुपये, 10 दिवसाचे 5000 रुपये आणि तज्ञ संख्या असणार 4, मग 5 चोक 20, 20,000 रुपये एका वर्गासाठी खर्च होणार आहे. आणि इतर अनुषंगिक खर्च, साधील प्रमाणपत्र, प्रश्नपत्रिका, स्टेशनरी, LCD projector, पिण्याच्या पाण्याची सुविधा इत्यादी जो काही अवांतर खर्च असेल त्यासाठी 4000 रुपये खर्च दिलेला आहे.
वरील सूचनाप्रमाणे जिल्हास्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण व तालुकास्तरीय प्रशिक्षणाचे प्रशिक्षण विविध कालावधीमध्ये सर्व सूचनांचे काटेकोर पालनासह करण्यात यावे. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारचे तालुकास्तरीय प्रशिक्षण होणार. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.